जय भीम, जय शिवराय. आपल्या नगराचा विकास होत आहे. आपल्या नगराचा विकास आपल्या देशातील तसेच जगात गौरव कमवलेली संस्था म्हणजेच एम एम आर डी करत आहे, हे आपल्या सर्वांना माहीतच असेल. तर M M R D A ही अशी एक संस्था आहे ज्या संस्थेने पस्तीस हजारहून अधिक झोपडीधारकांना घरं पारित केलेली आहेत, घरे दिलेली आहेत. आपल्या सर्वांना माहीत असेल की M M R D A मुंबईमध्ये मेट्रोची कामं सुरू असताना मेट्रो कटिंगमध्ये जे झोपड्या बाधित होत होत्या, तसेच रस्ता कटिंगमध्ये, नाले कटिंगमध्ये ज्या झोपड्या बाधित होत होत्या त्या झोपड्यांना एम एम आर डी एने आजपर्यंत पस्तीस हजारहून अधिक झोपड्यांना, झोपडीधारकांना घरे दिलेली आहेत. हे सांगण्याचं कारण एकच, कोणीतरी अशा अफवा पसरवत आहे की तुमची झोपडी लुटल्या जाईल, तुमचं घर लुटल्या जाईल, तुम्हाला बेघर केलं जाईल. तर यावर उत्तर एकच आहे की M M R D A ही संस्था जागतिक दर्जाची संस्था आहे. जगामध्ये या संस्थेचा गुणगौरव झालेला आहे. आपल्या देशामध्ये सर्वोत्तम संस्था जी आहे ती M M R D A आहे. एकोणीसशे पंच्याहत्तर साली या संस्थेची स्थापना झालेली आहे आणि या संस्थेने आजपर्यंत पन्नास हजार करोडपेक्षाही अधिक कामे केलेली आहेत. तर एवढा मोठा, एवढी मोठमोठी कामं, मुंबईमधल्या मेट्रोंची कामं असो, मुंबईमधल्या रस्त्यांची कामं असो, मुंबईमधल्या जे ब्रिज आहेत त्यांची कामं असोत, तसेच आपण पाहिलं असेल B K C Bandra Kurla complex हे एम एम आर डी ए द्वारे विकसित केलं आहे. तर आपल्यासाठी ही एक मोठेपणाची बाब आहे, आपल्या नगरवासियांसाठी ही एक मोठेपणाची बाब आहे की आपण या संस्थेला, त्यांच्या संस्थेवर विश्वास ठेवून, एम एम आर डी या संस्थेवर विश्वास ठेवून आणि आपण सर्वांनी ठेवलात, विश्वासही ठेवलात. कारण आपल्या नगरामध्ये मी माझ्या मोबाईलमध्ये अनेक व्हिडिओ आलेले होते की नागरिकांना सांगितलं जात होतं की पुरावे देऊ नका, पुरावे देऊ नका. योजनेमध्ये एस आर एचे जे अधिकारी किंवा एस आर एने जे नेमलेले लोक आपल्या नगरामध्ये लोकांचे पुरावे जमा करत होते, पात्रते निश्चितीची प्रक्रिया चालू होती, त्यामध्ये अनेक लोकांनी विरोध, अनेक नाही, मी तर बोलेल मोजक्या लोकांनी, जे विकास विरोधी विचार विचाराचे विचारधारेचे होते त्यांनी हा विरोध केला आणि याच गोष्टीमुळे आपलं नगर वीस वर्ष पाठीला राहिलेलं आहे. पंतनगर गौरीशंकरवाडीमध्ये वीस वर्षापूर्वी विकास झालेला आहे. तेथील लोकांना सव्वा दोनशेची घरं, एकशे ऐंशी चौरस मीटरची घरं, चौरस फुटाची घरं मिळालेली आहेत आणि आज आपल्या नगरामध्ये जवळपास तीनशे चौरस फुटाची घरं वन बी एच के आपल्याला एम एम आर डी एद्वारे देण्यात येणार आहेत आणि हा विकास हा शंभर टक्के विकास आपला होणार आहे आणि आपण सर्वांनी या विकासाला सहकार्य केलं पाहिजे. त्याचं कारण असं की विश्वास और विकास का बीज, अरे यार, थोडं त्याचं कारण असं, विश्वास और विकास का बीज जितना जल्दी बोया जाए उतना ही बेहतर भविष्य खिलता है. तर आपल्या सगळ्यांच्या भविष्यासाठी, आपल्या पुढच्या पिढीच्या भविष्यासाठी आपण या विकासाला आजपर्यंत जसं सहकार्य केलं तसं पुढेही सहकार्य केलंच पाहिजे. मी तर म्हणेल, माझी विनंती आहे की आपण सर्वांनी, आपण सगळ्यांनी मिळून या विकासाला पुढे नेऊया, कारण आजपर्यंत आपण विकासाचा पहिला टप्पा जो पात्रतेचा टप्पा होता तो पार केला आणि जो दुसरा टप्पा सुरू आहे त्यामध्ये बहुतेक नागरिकांनी सहकार्य करून म्हणजे विकासाला साथ देऊन करारनामे भरलेले आहेत. त्यांचे जे वैयक्तिक करारनामे आहेत ते त्यांनी M M R D A सोबत केलेले आहे. ती सुविधा आपल्या नगरातच आपल्याला उपलब्ध आहे. मी एक आपल्याला एक बोलावंसं वाटतं, आपलं जो विकास आहे, माननीय परमेश्वर कदम साहेब जे आहेत त्यांनी या विकासासंदर्भात मी ज्यावेळेस त्यांना पहिल्यांदा भेटलो, त्यांचं जे विकासाविषयी त्यांचा विचार होता तो विचार खूप मोलाचा होता. आपल्या सर्वांचाही तोच विचार आहे. म्हणून आपण सगळे विकासवादी विचारधारेच्या लोकांनी या योजनेला भरभरून साथ देऊन आणि जे विरोध करत आहेत त्यांच्या अफवांना उधळून लावण्याचा प्रयत्न करावा. तर विकास मेरी नजर में, मला एक बोलावंसं वाटतं, विकास मेरी नजर में, मानवता हो मेरे शहर में, मानवता हो मेरे शहर में, बेटियां घर से निकले बिना डर के, बेटियां घर से निकले बिना डर के, कोई भूखा ना रहे मेरे शहर में, कोई भूखा ना रहे मेरे शहर में, कल जन्मे हुए शिशु ना रहे किसी नशे की लत में. तर आपल्या नगरामध्ये असं वातावरण घडावं जिथे महिलांना सुरक्षितता वाटली पाहिजे, आपल्या नगरामध्ये रोजगार उपलब्ध झाले पाहिजेत, आपल्या नगरामध्ये जो बिझनेस पार्क येत आहे त्यामुळे आपल्या नगरवासियांना याच ठिकाणी आपल्याच घरांशेजारी रोजगार उपलब्ध होणार आहे. जवळपास पस्तीस ते चाळीस हजाराहून अधिक नोकऱ्या आपल्या विभागात या एम एम आर डी एची जी पुनर्वसन योजना आहे त्या अंतर्गत आपल्या सर्वांना नोकऱ्या मिळण्याची संधी पण या योजनेमध्ये आपल्या घाटकोपरवासियांना मिळत आहे. तर यामध्ये काही लोक बोलतात की नक्की विकास होणार की नाही होणार, आणि आजही त्यांना शंका आहेत की नक्की विकास होईल का? तर यावर उत्तर एकच आहे. तसेच आम्हाला आमच्याच जागी घर मिळेल का? काही अफवाखोरांनी अशा अफवा पसरवलेल्या आहेत की तुम्हाला इतरत्र घर देण्यात येईल. तर मला सांगावं असं वाटतं, पंतनगरमध्ये गौरीशंकरवाडी पंतनगर या ठिकाणी लोकांना जी घरं मिळा-, मिळालेली आहे ते एकशे ऐंशी चौरस मीटरची घरं, चौरस फुटाची घरं मिळालेली आहेत, सव्वा दोनशे चौरस फुटाची घरं मिळालेली आहेत. आणि आता पुढे गुरु नानक नगर या ठिकाणी विकास होत आहे. जवळपास दोनशे सत्तर, दोनशे एकोणसत्तर चौरस मीटर, अ, फुटाची घरं त्यांना मिळत आहे. त्या विकासामध्ये त्या लोकांना मी पाहिलं आहे, मला तिथल्या लोकांनी सांगितलं आहे, त्या लोकांना खाजगी बिल्डरांनी करारनामे सुद्धा दाखवलेले नाहीयेत. तर ही बाब मला पंतनगरच्या गोष्टी आपल्या विकासामध्ये आणायच्या नाहीयेत, कारण, अ, तिथला मुद्दा तो खाजगी बिल्डरांचा आहे. आपल्यासाठी विश्वासाची बाब ही आहे की आपला विकास M M R D A ही संस्था करत आहे आणि एम एम आर डी ए मधील प्रत्येक गोष्ट आपल्या आपण माहितीच्या आधारे आपण मिळवू शकतो. तसेच शासन जो विकास करत आहे, शासनाचा हेतू, शासकीय संस्थेचा हेतू हा नेहमी हाच असतो की जनतेला मिळावा, जनतेचा विकास व्हावा.
शासकीय संस्था आणि खाजगी बिल्डर यांच्यामध्ये एक फरक आहे. खाजगी संस्था जी असते तिचा हेतू जो असतो तो प्रॉफिट असतो, नफा असतो. शासकीय संस्थेचा हेतू हा नफा नसतो, हा विकास असतो. तर आपल्या योजनेमध्ये जे करारनामे होत आहेत आणि आपल्या एम एम आर डी एचे जे अधिकारी करार करत आहेत ते सर्व करार आपल्या नागरिकांना ते करारनामे दिले जात आहेत. तर त्या करारामध्ये स्पष्टपणे लिहिलं आहे की आपला विकास जो आहे तो आपल्याच ठिकाणी होणार आहे. ज्या जागी जे झोपडीधारक आहे त्याच ठिकाणी त्यांचा विकास होणार आहे. तर ही एक बाब. आणि दुसरी एक बाब जी आहे ती ही आहे की चार वर्षात हा विकास होऊ शकतो का? आजपर्यंत एम एम आर डी एने जी काही कामं केलेली आहेत ती वेळेतच पूर्ण केलेली आहेत. एक इमारत बांधणीमध्ये जवळपास अठरा महिन्यामध्ये ती इमारत बांधून तयार होऊ शकते. तर जेवढा नागरिकांचा जलद प्रतिसाद असेल तेवढ्या जलद गतीने हा विकास होईल. आणि आपल्या माता रमाबाई नगर असो, रमाबाई आंबेडकर नगर असो, तसेच कामराज नगर असो, आपण सगळ्या रहिवाशांनी या योजनेस चांगले सहकार्य केले आहे. पहिला टप्पा आपण जो पात्रतेचा आहे हा एवढ्या जलद गतीने केला आहे की मुंबईमध्ये आजपर्यंत कुठेही एवढ्या जलद गतीने पात्रतेविषयी यादी, जी परिशिष्ट यादी असते ती तयार करण्यात आली नव्हती. आपण पहिले आहोत. तर ही गोष्ट आपल्याला एक कौतुकास्पद आपल्या सर्वांसाठी आहे. आपल्या सर्वांचे आभार मानण्यासारखेच आहेत. तर पुढे आपल्या रमाबाई आंबेडकर नगरमध्ये तसेच कामराज नगरमध्ये विकासाकरिता महाराष्ट्र शासनाने, आपल्या महाराष्ट्र सरकारने, आपले माननीय मुख्यमंत्री आहेत यांनी साडेआठ हजार कोटींचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. तर हा एवढा भरघोस निधी जो आहे तो आपल्या विकासाकरिता पुरेसा आहे. आणि शासनाने जो निधी दिलेला आहे त्या निधीमध्ये आपला विकास हा शंभर टक्के होणारच. पुढे मला एक सांगावंसं वाटतं की या विकासामध्ये योग्य वेळी योग्य निर्णय तसेच मेहनत, दिवस रात्र अहोरात्र मेहनत करून आपण सर्वांनी पाहिलं आहे, माननीय परमेश्वर कदम साहेबांना दोनशेहून अधिक सभा घेऊन या योजनेमध्ये ही योजना कशा प्रकारे राबवल्या जाईल हे सर्व समजावून सांगणारे आपले आपल्या विभागातले जनसेवक, जनप्रतिनिधी माननीय परमेश्वर कदम साहेब यांनी योजनेची संपूर्ण माहिती, आपण अर्धा एक तास बोललो तरी पण आपण थकतो. मला माहिती आहे, मी त्यांच्यासोबत काम करत होतो, मला त्यांनी मुभा दिली. तर त्यामध्ये दीडशे दोनशे सभा झाल्या, त्यांच्या गळ्याला त्रास होत होता आणि तरी पण ते तीन तीन तास पूर्ण प्रत्येक सभेमध्ये आपल्या विभागातील प्रत्येक नागरिकाला या या योजनेची माहिती देत होते. तरी पण काही विरोधकच बोलेल मी त्यांना, ते असं बोलत होते की सर्व विभागवासियांची का सभा घेतली गेलेली नाही, तसेच पर्टिक्युलर विभागातल्याच लोकांना का बोलवण्यात आलं. तर याचं कारण हे की टप्प्याटप्प्याने सर्व विभागातल्या सगळ्या चाळीतल्या ठिकठिकाणी जाऊन, गल्लोगल्ली जाऊन माननीय परमेश्वर कदम साहेबांनी या योजनेविषयी माहिती दिलेली आहे. परंतु काही विकास विरोधी विचारधारेचे आपल्या योजनेला थांबवण्याचा प्रयत्न करीत आहेत, तर ही योजना थांबू शकत नाही. आणि या योजना, ही जी योजना होत आहे, या योजनेमधून कोणालाही बेघर करण्यात येणार नाही. तसेच या योजनेमध्ये जो विकास आहे, आपला जे आपल्याला स्वप्नातील घर आहे ते ज्या जागेवर आपल्या झोपडीधारकांच्या जी घरं आहेत त्याच जागी आपला विकास करण्यात येईल. तर मला एक अजून एक सांगावं वाटतं, आम्ही पाहिली आहे एक पिढी, आम्ही पाहिली आहे एक पिढी हे जग सोडताना, आम्ही पाहिली आहे एक पिढी विकासाशिवाय हे जग सोडताना, आणि म्हणून आम्ही सोबत आहोत परमेश्वर कदम साहेबांच्या विकासाची शिडी चढताना. आपण सर्वांनी आजपर्यंत या विकासासाठी खूप सहकार्य दिलं. तसंच आपण सर्व माता रमाबाई नगरचे नागरिक आणि कामराज नगरचे नागरिक या योजनेत या योजनेतील करारनाम्यांना पुढेही असाच भरघोस प्रतिसाद द्याल. धन्यवाद.